नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती मानवत जात आहे. लोकल आवक आलेली 6000 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 6850 रुपये, कमाल दर भेटले आहे 7160 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7075 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे. लोकल आवक आलेली 1500 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 6800 रुपये, कमाल दर भेटला आहे 7175 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे. लोकल आवक आली 3133 क्विंटलची, किमान दर भेटला आहे 6950 रुपये, कमाल दर भेटला आहे 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा माडेली जात आहे. लोकल आवक आलेली 1000 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6950 रुपये, कमाल दर भेटले आहे 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा शेवगाव जात आहे. लोकल आवक आलेले 907 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे. लोकल आवक आलेली 1396 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6900 रुपये, कमाल दर भेटले आहे 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मारेगाव जात आहे. लोकल आवक आले 867 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6875 रुपये, कमाल दर भेटले आहे 7075 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 6975 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे. लोकल आवक आलेली 372 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6800 रुपये, कमाल दर भेटले आहे 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे. लांब स्टेपल आवक आलेली 1160 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7150 रुपये, कमाल दर भेटले आहे 7240 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे. मध्यम स्टेपला आवक आलेली 9000 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6900 रुपये, कमाल दर भेटले आहे 7245 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7100 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती वर्धा जात आहे. मध्यम स्टेपला आवक आली 3125 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 6850 रुपये, कमाल दर भेटले आहे 7485 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7220 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.